मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं जे मतदान केंद्र आहे, जे महत्त्वाचं मतदान केंद्र आहे, ते श्रीमंत शंभूसिंह हायस्कूल, शंभूसिंह राजे हायस्कूल या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी नुकतेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मतदान केंद्राला भेटीगाठी भेट दिली. त्यांनी कार्यकर्त्यांशी आणि मतदारांशी देखील संवाद साधला आणि ते निघून गेले. या दरम्यान यापूर्वी खासदार सुप्रिया सुळे या देखील या मतदान केंद्रामध्ये आल्या होत्या. त्यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासकीय भवन या ठिकाणी मत मतदान केंद्रामध्ये मतदानाचा हक्क बजावला आणि नुकतेच काही वेळापूर्वी ते या मतदार मतदान केंद्रामध्ये आले होते. या ठिकाणी जे सहकार बचाव पॅनलचं जे नेतृत्व करतात जे छत्र माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत रंजन कुमार तावरे, रंजन काका तावरे, त्यांचं कुटुंबीय या ठिकाणी आहेत. त्यांच्या कन्या ज्या आहेत त्या प्राची तावरे आहेत आणि त्या रंजन काकांच्या मिसेस ज्या आहेत त्या त्या देखील या ठिकाणी आहेत. त्यांचं कुटुंबीय आहे, त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यापूर्वी निवडणूक म्हणलं की हेवे दावे आले, प्रचंड पराकोटीचा द्वेष आला, द्वेषाचं राजकारण आलं. मात्र ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जरी निवडणूक चुरशीची झाली तरी मात्र अशा पद्धतीचा पराकोटीचा द्वेष दिसला नाही. लोकशाही आहे त्या पद्धतीनं आरोपाच्या आरोप प्रत्यारोप झाले. मात्र ज्या वेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी आले, त्यांनी सुरुवातीला आत आल्यानंतर मतदारांशी संपर्क साधला. त्या ठिकाणी रंजन कुमार तावरे यांचं कुटुंबीय या ठिकाणी आहे. त्यांनी सुरुवातीला काही कार्यकर्त्यांनी त्यांची त्यांच्या कुटुंबियाची ओळख करून दिल्यानंतर त्यांनी शुभेच्छा दिल्या. खासदार सुप्रियाताई सुळे यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या. तर काय वाटतं, म्हणजे आपले वडील, तुमचे वडील ही निवडणूक लढवतात, नेतृत्व करतात, त्यांच्यासोबत त्यांचे गुरु जे म्हणतात ते चंद्रराव अण्णा आहेत बरोबर. तर काय सांगाल आपण, कशा पद्धतीची ही निवडणूक आहे, तुम्ही मतदानाचा हक्क बजावला, काय सांगाल?
मी पण माळेगाव कारखान्याची सभासद आहे. मी पण माझ्या मतदानाचा हक्क बजावला आहे. काका आणि अण्णा हे सभासदांच्या हिताचंच नेहमी काम करत आले आहेत. गेले कित्येक वर्ष, चाळीस वर्ष अण्णांनी डायरेक्टर होते, काकाही गेले अठ्ठावीस वर्ष कारखान्याचे डायरेक्टर आहेत आणि त्यांनी नेहमी सभासदांच्या हिताचेच कार्य केलेलं आहे. आपण बघितलं मागच्या पंचवार्षिकच्या पंचवार्षिकमध्ये काका आणि अण्णांचं पॅनल आलं होतं, काका चेअरमन होते. त्यांनी राज्यातला सर्वाधिक भाव म्हणजे चार हजार भाव हा सभासदांना दिला आणि त्याचे राज्यभरात त्यांचं कौतुक करण्यात आलं, त्यांना त्याच्याबद्दल पारितोषिक पण भेटलं. आणि आज जे आमचे सगळे उमेदवार आहेत सहकार बचाव शेतकरी पॅनलचे, हे सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या उमेदवारांना आमच्या शेतकऱ्यांच्या बद्दल खूप आपुलकी प्रेम आहे. त्यामुळे ते निवडून आल्यानंतर आणि आत्ताही जे ते काम करतायत ते सभासदाच्या हितासाठी आणि हे सगळं सहकार बचाव बचावण्यासाठी त्यांचं सगळ्यांचं कार्य असणार आहे. सभासदांना उसाला भाव जास्त कसा मिळेल त्यासाठी आणि कारखान्यामध्ये आता काकांच्याच काळा काकांच्या काळातच एक्सपान्शनचं काम झालं. त्यांनी तो कारखाना खूप चांगला म्हणजे जुनं घर न पाडता पाडून त्यातच नवीन घर कसं उभा करायचं तर ते तुम्ही तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्यांनी किती छान पद्धतीने कारखाना एकही दिवस बंद न ठेवता एक्सपान्शनचं काम कंप्लीट केलं आणि कारखान्याला भरपूर पारितोषिक पण त्या काळात पाच वर्षात भेटले. तर माझी सभासदांना माहिती आहे की सभासद बंधू आम्हाला ह्या वर्षी सुद्धा आमचे वीसीच्या वीस उमेदवार निवडून देतील, बहुमतानेच निवडून देतील आणि अण्णा काकांच्या सोबत त्यांचे सदैव आशीर्वाद तुमचे सगळ्यांचे असू देत आणि साथ तुमच्या सर्वांची नेहमीच आमच्या सभासदांची असणार आहे काका अण्णांकडे. आणि आज
अजित हा अजितदादा मगाशी आले, त्यानंतर तुम्हाला तुमची ओळख करून काही कार्यकर्त्यांनी दिली, त्यावेळेस अजितदादांनी काय शुभेच्छा दिल्या तुम्हाला?
त्यांची आणि माझी पहिल्यांदाच भेट झाली. हा अजित पवार दादांची, की त्यांच्या कार्यकर्त्यांनी एका माझी आणि त्यांची ओळख करून दिली, माझ्या आईची पण ओळख करून दिली.
अजितदादांची
आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. एवढंच, असं दुसरं काही म्हणजे हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनाही आमच्या मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा होत्या आणि आहेत, अजूनही आहेत. आणि त्यांनी आता माळेगाव कारखानाकडे एवढं छान लक्ष दिलंय सभासदांच्या ह्याच्यासाठी. तर बघू आता आपण सगळे मिळून छान पद्धतीने सभासदांच्या हिताचंच कार्य करू.
त्यांनी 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 म्हणजे त्या तुम्ही त्यांना तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी शुभेच्छा देताय, मग चेअरमन पदासाठी शुभेच्छा तुम्ही देताय का आता आज या निमित्ताने?
ऍक्च्युली आमच्या सर्वांचंच म्हणणं असं होतं की दादांनी मुख्यमंत्री व्हावं, पण असं लोकशाही आहे. दादांनी चेअरमन पदासाठी उमेदवारी डिक्लेअर केली. आता सभासद ठरवतील दादांना चेअरमन करायचं का अण्णा काकांच्या पॅनलला निवडून देऊन त्यांना चेअरमन करायचं. आमच्या पंच्याऐंशी वर्षाचे तरुण योद्धा आहेत, त्यांना चेअरमन करायचं.
आता
ते सभासदांच्या हातात आहे आणि सभासद नक्कीच आम्हाला कौल देतील हे आम्हाला अपेक्षा आहे.
रंजन काकांच्या मिसेस या देखील या ठिकाणी आहेत, तर मगाशी ज्यावेळेस सुप्रियाताई आल्या त्यावेळेस त्यांनी देखील तुम्हाला शुभेच्छा वाट दिल्या, तर काय वाटलं तुम्हाला आता?
त्या पण माझ्याबरोबर पहिल्यांदाच बोलल्या, कारण माझं कोणी पुढे बोललं नाही अजून, इतकं जास्त बोललं नाही आमचं. त्यांनी पण नमस्कार केला आणि फक्त शुभेच्छा दिली.
बारामती तालुक्यातील तसं बघायला गेलं तर हा माळेगाव सहकारी साखर कारखाना प्रचंड चुरस आहे, मात्र तरी देखील ही लोकशाही ही लोकशाही असताना म्हणजे या ठिकाणी मात्र तसा तसं बघायला गेलं तर पराकोटीचा द्वेष किंवा द्वेषाचं राजकारण मात्र दिसलं नाही. राजकीय कुरघोडी किंवा आरोप प्रत्यारोप प्रचंड झाले. मात्र एक इथे एक सं म्हणजे तसं बघायला गेलं तर एक राजकारणामध्ये एक खऱ्या अर्थानं एक संस्कार असतात, ते संस्कार मात्र ह्या माळेगाव कारखान्यामध्ये देखील जपण्याचा प्रयत्न ह्या माळेगावकरांनी केलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्याच पद्धतीनं विरोधकांना देखील तसा मान या ठिकाणी येऊन शुभेच्छाच्या रूपाने दिलेला आहे. त्यामुळे पाहूया होणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होतंय ते. तुम्ही बोलताय नाही ना? <laughs> हा, एक मिनिट, ह्या ताई बोलतायत. हा, काय सांगाल तरी?
अ, नक्कीच अण्णा आणि काकांचा सहकार बचाव पॅनलचा विजय होईल असं सगळीकडे दिसतंय वातावरण. त्याचं कारण असं की ज्यावेळी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कार्यकाळामध्ये अण्णा आणि काकांनी दिलेला उच्चांकी भाव ऊसाचा ते सर्व सभासदांच्या लक्षात आहे आणि त्यांनी जो त्यावेळी खर्च केला होता तो स्वभांडवलातून केला होता. आणि आपण पाहिलं की आत्ता जे सत्ताधारी आहेत तर ते कोट्यवधीचा जो काही अ, जे काही कर्ज काढतात कारखान्यावरती तर ते एवढं हजारोंचं कर्ज काढतात आणि त्याच्यातनं तो जो काही आपल्याला ऊसाचा दर आहे तो उच्चांकी देत असतात. तर असं त्यांनी डिक्लेअर पण केलेलं आणि मला असं वाटतं की या सर्व गोष्टींचा सर्व सभासद नक्कीच विचार करतील आणि आमच्या बाजूने कौल देतील. तर.
रंजन काका तावरे यांच्या कुटुंबियांनी आताच विश्वास केला की ही जी निवडणूक आहे ती नक्कीच सभासद आमच्या बाजूने कौल देतील. पाहूया पाहूया या निवडणुकीमध्ये नक्की बाजी कोण मारते हे चोवीस तारखेला स्पष्ट होईल. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती.